नातेसंबंधातील प्रेम प्रकरणाला विरोध करण्यात आल्यानं गावाहून पळून आलेल्या तरुणानं प्रेयसीचा खून करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हडपसर भागातील एका हॉटेलमध्ये ही घटना घडली आहे. मोनिका खंडारे असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. तिचा चादरीनं गळा आवळून खून करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तिचा खून करून प्रियकर आकाश खंडारे यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे यांनी फिर्याद दिली आहे. मोनिका आणि आकाश मूळचे अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात असलेल्या कसुरा गावचे रहिवासी होते. दोघे नातेवाईक असून त्यांचे प्रेमसंबंध होते. मोनिका आणि आकाशच्या प्रेमसंबंधाला कुटुंबियांचा विरोध होता. आकाश शेती करायचा, मोनिका नोकरी करत होती. त्यांच्या प्रेम प्रकरणाला विरोध होत असल्यानं त्यांनी यापूर्वी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. दोघे जण गावाहून पळून पुण्यात आले होते. हडपसर भागातील मांजरी मुंढवा रस्त्यावर असलेल्या एका हॉटेलमध्ये दोघांनी खोली भाड्यानं घेतली होती. तेरा मे रोजी मध्यरात्री आकाशनं मोनिकाचा चादरीनं गळा आवळून खून केला. त्यानंतर त्यानं खोलीतील पंख्याला चादर बांधून गळफास घेतला. दोघे जण मृतावस्थेत सापडल्याची माहिती हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी राख, हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, गुन्हे शाखेचे निरीक्षक उमेश गीते यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलिसांनी कुटुंबियांची चौकशी केली. मोनिका आणि आकाशचे प्रेमसंबंध होते. दोघेही नात्यातील आहेत. प्रेमसंबंधाला विरोध केल्यानं दोघेजण पुण्यात पळून गेले होते. नातेसंबंधातील प्रेम प्रकरणाला विरोध केल्यानं त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक गीते पुढील तपास करतायत.